घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज इराणचे अध्यक्ष मसौद पेझेश्कियान यांच्याशी चर्चा केली आणि नव्याने सुरू झालेल्या संघर्षाबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली. पश्चिम आशियातला तणाव कमी करण्यासाठी संवादाचा मार्ग स्वीकारणं शांततेच्या दृष्टीनं आवश्यक असल्याचं मोदी यांनी सांगितलं. अमेरिकेच्या इराणवरच्या हल्ल्यांमुळे पश्चिम आशियातला संघर्ष नियंत्रणाबाहेर जाऊ शकतो, असा इशारा संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी दिला आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याप्रकरणी एन आय ए या राष्ट्रीय तपास यंत्रणेनं दोन जणांना अटक केली आहे. परवेझ अहमद जोथार आणि बशीर अहमद जोथार अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून आणखी तीन दहशतवाद्यांची माहिती मिळाली असल्याचं एनआयएच्या सूत्रांनी सांगितलं. कारगिल विजय दिवसानिमित्त लडाखमध्ये आयोजित सरहद शौर्यथॉनला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज हिरवा झेंडा दाखवला. कारगिल युद्ध स्मारकासाठी MAHARASHTRA सरकारतर्फे तीन कोटी रुपयांचा धनादेश त्यांनी यावेळी लष्कराकडे सुपूर्द केला. आषाढवारीसाठी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्या आज पुण्यातून हडपसर मार्गे पंढरपूरसाठी मार्गस्थ झाल्या. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट मार्गे सासवडला जाणार आहे, तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम लोणी काळभोर इथं असेल. कोकण घाटमाथ्यासह विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही भागात पावसाचा जोर कायम आहे. कोकण किनारपट्टीवर उंच लाटा उसळण्याचा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं दिला आहे. पुढचे चोवीस तास रायगड, रत्नागिरी आणि पुणे घाट परिसराला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.